नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. बायकोचा बैल म्हणून वावरणारा सारंग आता कशा पद्धतीने त्याचे डोळे उघडतात. ऐश्वर्याचा खरा चेहरा सारंगसमोर येताच आता सारंगला ऐश्वर्याचं सत्य कळेल का? ऐश्वर्याचं खरं रूप सारंगसमोर आल्यानंतर आता सारंग नक्की कोणतं पाऊल उचलेल हे आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही सर्वच जण या क्षणाची वाट पाहत होता. नेहमी सारंगला सर्वच जण बोलत होता की हा सारंग कधी त्याला कळणार आहे की ऐश्वर्या कशी आहे. मित्रांनो, आता तुमची ही हाक सारंगपर्यंत पोचली आहे बरं का. आता सारंगलाही कळालं आहे ऐश्वर्याचं खरं रूप, मग तेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. खरं तर तुम्ही या मालिकेची खूपजण वाट पाहत होता, परंतु हल्ली काही कारणास्तव का असेना परंतु मालिका उशिराच पडतायत. परंतु उशिरा का होईना परंतु रिव्ह्यू तर तुमच्यापर्यंत येणारच आणि म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्या तयार होत असते, सारंग ऐश्वर्याकडे पाहत असतो. ऐश्वर्या आरशासमोर उभी असते, सारंग मात्र प्रेमानेच ऐश्वर्याकडे पाहत असतो. आता ऐश्वर्या ते पाहते आणि सारंगला विचारते, सारंग काय झालं, असे का पाहताय? सारंग म्हणतो, काही नाही हो, तुमचं हे सौंदर्य किती खुलून दिसतंय ना, म्हणजे कसं आहे ना, अगोदरपासूनच तुम्ही एवढे छान देखण्या आणि सुंदर दिसायला आणि आता तर तुम्ही आई होणार आहात, हळूहळू तुमच्या चेहऱ्यावर ते तेज चढू लागणार आहे. तुम्हाला माहीत आहे का, आता तुम्ही बारीक सडपातळ देखण्या खूप छान दिसताय आणि सातव्या महिन्यानंतर हळूहळू जसं आपलं बाळ मोठं होत जाईल तसतसं ते सौंदर्य तुमच्या चेहऱ्यावर खुलूनही दिसू लागेल. आता मात्र ऐश्वर्याला हे सगळं एडिटेड वाटत असतं, कारण खरं तर जी मुलगी प्रेग्नंटच नाही आहे, आईचं महत्त्वच जिला नाही, त्याला आपल्या बाळाची ओढ तरी काय असणार. आता ऐश्वर्या म्हणते, सारंग बस बस, अहो सातव्या महिन्याचं राहू द्या, परंतु मी आता कशी दिसत आहे ते तर तुम्ही सांगितलंच नाही. सारंग म्हणतो, अहो सांगितलं की खरंच खूप सुंदर दिसताय आणि तुमचं सौंदर्य तर खूपच छान आहे, त्यामुळेच तर मी तुमच्या प्रेमात पडलोय, असं म्हणत सारंग ऐश्वर्याचं कौतुक करत असतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही त्या गर्भसंस्कार शिबिराला जात आहात ना? ऐश्वर्या म्हणते, हो सारंग. सारंग म्हणतो, मग मी येऊ का तुमच्यासोबत? म्हणजे कसं होईल, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला एकटं सोडणं मलाही योग्य वाटत नाही, तुमची काळजी वाटते ना, म्हणून मी तुमच्यासोबत येईन आणि येताना तुम्हाला घेऊनही येईन. ऐश्वर्या म्हणते, नाही नको, मी जाईन. सारंग म्हणतो, परंतु ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो माझी एवढी काळजी करू नका, मलाही माहीत आहे की मी आई होणार आहे आणि तुमच्या बाळाला मी काही होऊ देणार नाही, मी नक्की त्याची काळजी घेईन आणि स्वतःचीही. सारंग म्हणतो, ऐश्वर्या काळजी घ्या हा. ऐश्वर्या म्हणते, हो सारंग तुम्ही नका काळजी करू. सारंग ऐश्वर्याची खूप काळजी करत असतो, परंतु ऐश्वर्या मात्र सारंगच्या या चांगुलपणाचा गैरफायदा घेत असतो. ऐश्वर्या म्हणते, चला सारंग मला यायला हवं, अहो उशीर होईल ना, आणि तसंही येणारच आहे लवकर, तोपर्यंत तुम्ही मिस करा मला आणि आपल्या छोट्याशा गुंडूला, असं म्हणत ऐश्वर्या चांगलंच सारंगला गुंडाळते आणि तिथून निघून जाते. इकडे मात्र सारंगचा आनंद काही गगनात मावत नसतो. आपण वडील होणार, आपण बाबा होणार आणि म्हणूनच सारंग म्हणू लागतो, कोणीतरी येणार येणार ग आई तू बाबा मी होणार. असं म्हणत असतानाच आता सारंग नाचतही असतो आणि त्याचवेळी ऐश्वर्याचा फोन येतो. सारंग ऐश्वर्याला आवाज देतो, परंतु तोपर्यंत ऐश्वर्या जिन्या उतरून खाली गेलेल्या असतात आणि म्हणूनच सारंग म्हणतो ऐश्वर्या तर खाली गेली आहे. म्हणून सारंग फोन उचलतो. सारंग काही बोलणार त्या अगोदरच ऐश्वर्याची मैत्रीण निशा म्हणू लागते, ऐश्वर गं कुठे आहेस? आम्ही सर्वजण तुझी वाट पाहतोय, लवकर ये ना गं, आम्ही ओमकार हॉटेलमध्ये आहोत, लवकरात लवकर ये. असं म्हणत ती फोन ठेवते. परंतु हे सगळं काही सारंगने ऐकलेलं असतं. आता मात्र सारंगला धक्काच बसतो. सारंग ऐश्वर्याचा मोबाईल तिथेच ठेवतो. सारंगला ऐश्वर्याच्या या वागण्याचा धक्काच बसतो. सारंग विचार करत म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही तर पार्टीसाठी जात आहात आणि मला म्हणालात की गर्भसंस्कार शिबिरसाठी. आणि त्याचवेळी ऐश्वर्या रूममध्ये येते आणि म्हणू लागते, सारंग अहो तुम्ही माझा कुठे मोबाईल बघितलात का? परंतु सारंग आपल्याला मोबाईल माहीतच नाही असं दाखवतो आणि म्हणतो नाही, कुठे आहे मोबाईल? असं म्हणत सारंगही मोबाईल शोधण्याचं नाटक करतो. त्यानंतर आता ऐश्वर्याला मोबाईल बेडवर सापडतो. ऐश्वर्या मोबाईल घेते आणि तिथून निघून जाते. परंतु ऐश्वर्याचा हा खोटेपणा आता मात्र सारंगच्या समोर आलेला असतो. तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीचा हात हातात घेतो, तिला सावरतो आणि म्हणू लागतो, जानकी काळजी करू नकोस, आता तू स्वतःची काळजी घे, तुझ्या आईला काहीही होणार नाही, आपण लवकरात लवकर तुझ्या आईचा शोध घेणार आहोत. जानकी म्हणते, परंतु ऋषिकेश माझी आई ठीक असेल ना? अहो जेव्हापासून तिला पाण्यात ढकललंय, हा व्हिडिओ जेव्हा मी पाहिला तेव्हापासून माझा जीव कासावीस होत आहे. मी हे नाही सहन करू शकत. कित्येक वर्षानंतर मला माझी आई सापडली आहे आणि आता जर ती मला अशी अचानक सोडून गेली तर मी काय करू ऋषिकेश? मी तो धक्का नाही पचवू शकत. ऋषिकेश म्हणतो, जानकी आईला काही होणार नाही. आणि त्याचवेळी अवंतिका आणि सौमित्रासोबत ओवी आईला भेटण्यासाठी हॉस्पिटलला आलेली असते. ओवी मोठ्यानेच आवाज देत म्हणते, आई. आता जानकी ज्यावेळी ओवीला पाहते त्यावेळी तिचे अश्रू अनावर होतात. ओवीला सुद्धा खूप वाईट वाटतं. आपल्या आईची ती अशी अवस्था ओवीलाही आवडलेली नसती. तिलाही खूप वाईट वाटत असतं. तिला जानकीची काळजी वाटत असते. नकळतच ओवी आता जानकीला बिलगते, तिला मिठी मारते आणि म्हणते, आई हे काय झालंय? तू लवकरात लवकर बरी हो आणि घरी ये. आई मला माहीत आहे घरी आलीस ना तरच तुला बरं वाटेल. तू एक काम कर, तू आत्ताच घरी चल बघू. ऋषिकेश म्हणतो, ओवी बाळा, अगं आईला बरं नाही आहे आणि अशा अवस्थेत आई घरी नाही येऊ शकत. तू काळजी करू नकोस, आई लवकरात लवकर घरी येणार आहे. ओवी म्हणते, परंतु आई तू जर घरी नाहीस तर करमत नाही गं. जानकी म्हणते, ओवी बाळा, अगं मी आहे ना, आपण सर्वजण आईला लवकरच घरी घेऊन जाणार आहोत. सौमित्र म्हणतो, हो ना, आणि तू का एवढी रडतेस? अगं जानकी वहिनीला काहीच होणार नाही आणि तसंही आमच्यासोबत हट्ट केला होतास ना आईला बघायला जायचं आहे आणि आम्ही घेऊनही आलो आहोत, मग बघ आता तुझी आई ठीक आहे ना, असं म्हणत आता ओवीला हसवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता अवंतिका म्हणू लागते, ओवी बाळा आता कशी गुडगलसारखी वागशील ना, म्हणजे आईला भेटल्यानंतर शांत तर होशील ना, घरी जाऊन कुरकुर नाही ना करणार आणि थोडीशी आईला कमी मिस करशील ना? ओवी मात्र अवंतिकाला होकार देते आणि त्यानंतर अवंतिका ओवीला म्हणू लागते, गुडगल, खरंच आमची ओवी गुडगल आहे. आता ऋषिकेशही ओवीकडे पाहत असतो. जानकी म्हणते, हो माझी ओवी गुडगल आहेच, ती समजूतदार आहे, असं म्हणत सर्वजण ओवीचं कौतुक करू लागतात. तर जानकीला ओवीची काळजी वाटत असते. ऋषिकेश म्हणू लागतो, जर आपल्या आईला काही झालं तर कुठल्या मुलीला सहन होईल? आता मात्र नकळतच जानकीच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, कारण तिला तिच्या आईची आठवण येत असते आणि हे सगळं काही अवंतिका, सौमित्र या सगळ्यांच्याच लक्षात येतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता ऐश्वर्याच्या फ्रेंड ऐश्वर्याची वाट पाहत असतात. आता ओमकार गार्डन हॉटेलमध्ये दोघीही वाट पाहत असतात. निशा म्हणू लागते, अजून ऐशू आली नाही आहे, हिचं तर नेहमीच प्रमाणे झालं आहे, नेहमी लेट येते. आणि त्याचवेळी ऐश्वर्या येते आणि म्हणू लागते, आले आले, मला माहीत होतं तुम्ही सर्वजण माझी वाट पाहत असणार. आल्या क्षणी आता ऐश्वर्या निशाला मिठी मारते आणि म्हणू लागते, काय निशू एवढी वाट पाहत होतीस? तर निशा म्हणते, हो ना. ऐश्वर्या म्हणते, ते घरची कामं. निशा म्हणते, अरे बापरे, म्हणजे तू आता घरच्या कामांमध्ये लक्ष द्यायला लागलीस? ऐश्वर्या म्हणते, नाही नाही या, असं काही नाही, चला चला मला तर भरपूर भूक लागली आहे आणि आता आपल्याला हवं ते खायचं आहे, असं म्हणत ऐश्वर्या तिच्या फ्रेंडसोबत हॉटेलमध्ये निघून जाते. परंतु तिच्या मागावर तिथे सारंगही आलेला असतो, हे मात्र ऐश्वर्याला माहीत नसतं. आता मात्र हे दृश्य ज्यावेळी सारंग पाहतो त्यावेळी सारंग मनाशीच म्हणतो, म्हणजे ऐश्वर्या खोटं बोलून हॉटेलमध्ये आले आहेत. घरी त्यांनी सांगितलं की माझी मैत्रीण गर्भसंस्कार शिबिर घेते आणि इथे तर या हॉटेलमध्ये आले आहेत, असं म्हणत आता सारंग हळूहळू ऐश्वर्याच्या मागावर हॉटेलमध्ये पोहोचतो. इकडे ऐश्वर्या हॉटेलमध्ये ऑर्डर देत ड्रिंक मागवलेली असते. तर दुसरीकडे ऐश्वर्या नक्की का असं वागत आहे ते सत्य शोधून काढण्यासाठी सारंगने एका वेटरशी हात मिळवणी करून त्याचा ड्रेस मागून घेतलेला असतो आणि त्यानंतर इकडे ऐश्वर्या ऑर्डर देते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ओवी तिने काढलेलं ड्रॉइंग जानकीला दाखवत असते. जानकी ओवीचं कौतुक करते आणि म्हणू लागते, ओवी बाळा खरंच खूप छान काढलेस ड्रॉइंग. तर त्यानंतर ओवी आणि जानकी या दोघींच्याही गप्पा चालू असतात. ओवीला बरं वाटावं यासाठी जानकी तिच्याशी गप्पा मारत असते, तिचा मूड फ्रेश करण्याचा प्रयत्न करत असते. तर त्यानंतर सौमित्र म्हणू लागतो, ओवी बाळा चल आता आपल्याला घरी निघावं लागेल. परंतु आपल्या आईला हॉस्पिटलमध्ये घरीच ठेवून घरी जाण्याचा ओवीचा मूडही नसतो, तिचा पायही हलत नसतो. तर सौमित्र ऋषिकेशला म्हणू लागतो, दादा उद्या आपल्याला वहिनीला कोर्टात हजर करावं लागेल. हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, पण सौमित्र.
सौमित्र म्हणतो, हो दादा, कारण आपल्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाही. वहिनीच्या तब्येतीचा विचार करता कोर्टाने तिला इथे पाठवलं तर आहे, परंतु उद्या वहिनीला बरं वाटलं तर आपल्याला तिला कोर्टात हजर करावंच लागेल. परंतु तू काळजी करू नकोस, मी वहिनीच्या बेलचे पेपर रेडी ठेवले आहेत आणि काय बोलायचं आहे याचीही तयारी झाली आहे, त्यामुळे वहिनीला बेल नक्कीच मिळेल. ऋषिकेशचा जीव कासावीस होत असतो, परंतु सौमित्र ऋषिकेशला आधार देतो आणि म्हणू लागतो, ऋषिकेश दादा तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. तर इकडे अवंतिका जानकीला म्हणू लागते, जानकी वहिनी काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे आणि लवकरच आपण तुमच्या आईचाही शोध घेणार आहोत. तर ऋषिकेश आता अवंतिका आणि सौमित्राला म्हणू लागतो, सौमित्र अवंतिका खरंच thanks, तुमच्यामुळे मला खूप मोठा आधार मिळत आहे, तुमच्यामुळे हे सगळं काही शक्य होत आहे. सौमित्र म्हणतो, दादा अरे तू काय बोलतोयस तू, हे वहिनीसाठी आम्ही नाही करणार असं होईल का? तर इकडे ओवी म्हणू लागते, काका थोडा वेळ थांबूयात ना, कारण मला आईसोबत थांबायचं आहे, मला आईला सोडून नाही जायचं आहे. जानकी म्हणते, ओवी बाळा अगं तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू नाही, रडायचं नाही, तू घरी जा, मी लवकरच घरी येणार आहे. अवंतिका ओवीला समजावू लागते, परंतु ओवी ऐकायला तयारच नसते. ओवी जानकीला म्हणू लागते, आई मला तुझ्या कुशीत झोपायचं आहे, तू ज्यावेळी घरी असतेस त्यावेळी मला मोकळं वाटतं, परंतु तू घरी नाहीस तर मला करमतही नाही, आई चल ना घरी. जानकी म्हणते, ओवी बाळा काळजी करू नकोस, मी लवकरच येणार आहे. सौमित्र म्हणतो, हो ना, तोपर्यंत आपल्याला घरी जाऊन जय्यत तयारी तर करावीच लागेल ना. असं म्हणत कसंबसं ओवीची समजूत काढत आता अवंतिका आणि सौमित्र ओवीला घेऊन घरी निघालेले असतात. इकडे मात्र ओवीची ती अवस्था पाहून जानकीलाही खूप वाईट वाटत असतं. जानकीला ओवीची काळजी वाटत असते. तर इकडे ऐश्वर्या मात्र पार्टी करण्यासाठी हॉटेलमध्ये आलेली असते. घरच्या सगळ्यांना शेंडा लावून ऐश्वर्या चांगल्याच पद्धतीने पार्टी करत असते आणि आता मात्र सारंगनेच रंगेहात पकडलेलं असतं. तर आता ऐश्वर्याच्या फ्रेंड ऐश्वर्याला म्हणतात, काय तू गर्भसंस्कार शिबिरासाठी आली आहेस म्हणजे काय हे ऐश्वर्या, अगं तू खरंच प्रेग्नंट आहेस का? ऐश्वर्या म्हणते, मी आणि प्रेग्नंट नाही नाही काहीच नाही या, असं काहीही नाही. आता मात्र हे सगळं काही सारंग ऐकत असतो. तर निशा ऐश्वर्याला विचारते, ऐश्वर्या अगं तुला इथे येण्यासाठी तू प्रेग्नन्सीचं नाटक केलेस? ऐश्वर्या म्हणते, अगं काय तू मूर्ख वगैरे आहेस का इथे येण्यासाठी आणि एवढं मोठं नाटक? नाही नाही गं, अगं इथे येण्यासाठी नाटक केलंच नाही, थांब एक मिनिट. असं म्हणत ऐश्वर्या ऑर्डर द्यायला जाईल, परंतु त्याचवेळी सारंग पाठ फिरवतो आणि तिथून निघून जातो. तर त्यानंतर दुसरा वेटर येताच आता ऐश्वर्या चिकनची ऑर्डर देऊ लागते. चिकन कबाब, चिकन रोल असं सगळं काही ऑर्डर देत असते. आता मात्र सारंगला धक्काच बसतो. तर निशा म्हणते, ऐश्वर्या अगं तुझा श्रावण नाही आहे का? तू तर मला म्हणाली होतीस फोनवर की माझा श्रावण आहे, ऐश्वर्या म्हणते हो म्हणाले होते, कारण मी तर रणदिवेंच्या घरात होते आणि समोर तो बिंडोक नवरा होता म्हणून बोलावं लागलं. माझा कुठला ग श्रावण, श्रावण पाळणं किंवा तो उपवास पकडणं हे सगळं काही रणदिवेंच्या घरात मी नाटक करत आहे. तुला माहीत आहे का, या नाटकामुळेच तर त्या सारंगला विश्वास बसलाय की मी खरंच बायको असल्यासारखी वागते आणि मी खरंच त्याची बायको आहे. परंतु असं काही नाही आहे हां, त्या सगळ्यांना मी फसवते, परंतु त्यांना मात्र काहीच कळत नाही आहे. तर आता निशा म्हणते परंतु ऐश्वर्या तू खरंच प्रेग्नेंट आहेस का? ऐश्वर्या म्हणते का हे निशा, अगं मी आता माईक घेऊन ओरडून सांगू का मी प्रेग्नेंट नाही आहे, मी फक्त प्रेग्नेन्सीचं नाटक केलं. निशा म्हणते पण का, कशासाठी? आता ऐश्वर्या म्हणते ते तर तुला सांगावंच लागेल. ऐक, काय झालं माहीत आहे का, रणदिवेंची संपूर्ण प्रॉपर्टी मी माझ्या नावे करून घेतली आणि तुला माहीत आहे ते पेपर मी घरातच ठेवले, पण त्या बिंडोकच्या हाती ते पेपर लागलेत आणि त्याला कळालं की संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावे आहे. आता तो बिंडोक काहीतरी करेल आणि घरच्यांना सांगेल, म्हणून म्हटलं आता याला गुंडाळावंच लागेल आणि त्याला गुंडाळण्यासाठी मी प्रेग्नेंट आहे अशी थाप मारली. आणि तुला माहीत आहे का, बिलीव मी, त्या माणसाने माझ्यावर विश्वासही ठेवला. त्याला खरंच वाटलं की मी प्रेग्नेंट आहे आणि त्याने मी प्रेग्नेंट असल्यामुळे त्या गोष्टीकडे दुर्लक्षही केला. आता त्याला असं वाटते की मी प्रेग्नेंट आहे, परंतु त्या माणसाला माहीतही नाही आहे की मी नाटक केलं. त्याला असं वाटतंय की आमच्यामध्ये तसं काहीतरी घडून गेलं आहे, परंतु आमच्यामध्ये तसं काही कधीच घडलं नाही. आणि त्याला असंच वाटत असतं की मी त्याच्या प्रेमात आहे, परंतु त्या बिंडोक माणसाच्या प्रेमात मी कधी पडेल? नाही नाही. ते वांगं माझ्या मागे पुढे करत असतं सतत, ऐश्वर्या ऐश्वर्या. मी सुद्धा कधी कधी नाटक करते म्हणा, कारण ते करावंच लागतं, कारण त्याच्यासोबत चांगलं वागलं तरच कुठेतरी आपला हेतू साध्य करता येईल आणि माझा हेतू साध्य करण्यासाठी मला त्या माणसासोबत कुठेतरी चांगलं गोड वागावंच लागतं. आणि मग असतो तो ऐश्वर्या ऐश्वर्या असं करत, मी सुद्धा मग काय त्याच्यासोबत प्रेमाचं नाटक करते आणि मला जे हवंय ते सगळं काही करून घेते. आता रणदिवे कुटुंबामध्ये फूट तर मीच पाडली आहे. आई आणि त्या जानकीमध्ये दुरावा निर्माण केला, एवढंच काय त्या केसमध्ये जानकीला लटकवलं आहे. आणि आता तर काय रणदिवेंची संपूर्ण प्रॉपर्टी माझ्याच नावे आहे. निशा म्हणते आता प्रॉपर्टी तुझ्या नावे आहे म्हणजे काही खरं नाही. तर ऐश्वर्या म्हणते हो ना. तर आता निशा विचारते परंतु प्रॉपर्टी तुझ्या नावे आहे, मग तू घरच्यांना घराबाहेर काढणार आहेस का? ऐश्वर्या म्हणते की हो काढणार आहे, पण हळूहळू एका एकाला. तर निशा विचारते मग त्या सारंगला? ऐश्वर्या म्हणते सारंगला नाही, त्याला तर नाही काढू शकत, कारण कसं आहे ना, तो जरी माझा नवरा असला तरी माझ्यासाठी तो घरगडीच आहे, त्याला घरगडी म्हणूनच ठेवेन. म्हणजे कसं माझी सगळी कामं तोच करेल. मला नेलपेंट लावून दे तर लगेच लावेल, माझे हात चेपून दे लगेच चेपून देईल, माझे पाय चेपून दे तरीही तो चेपून देईल, कारण तो तर माझ्या प्रेमात वेडा झालाय वेडा. त्याला माहीतही नाही आहे की ही ऐश्वर्या फक्त त्याचा वापर करून घेत आहे, वापर. ते वांग आहे ना ते फक्त माझ्या वापरासाठीच आहे असं म्हणत ऐश्वर्या आता सारंगचा खूप पान उतारा करत असते, त्याला खूप काही बोलत असते. बिंडो वांग, खूप खूप काही. आणि हे सगळं काही सारंगला सहन होत नाही. म्हणजे ही ऐश्वर्या आपल्याला स्वतःच्या तालावर नाचवत आहे हे सारंगच्या लक्षात आलेलं असतं. तर इकडे निशा म्हणते, म्हणजे नवरा कमी आणि खरगडी जास्त, तू स्वतःच्या तालावर नाचवणार आहेस तर त्याला. ऐश्वर्या म्हणते, मग काय, प्रॉपर्टी नावावर झाली, मग अजून काय हवंय? आता हळूहळू सगळं काही जे काही रणदिवेंचं आहे ते सगळं काही माझ्या नावे. इकडे मात्र सारंगच्या हातामध्ये ज्यूसची ग्लास असतात आणि ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. नकळतच सारंगच्या हातातील ती ग्लास खाली पडतात आणि तिथे असणारे कस्टमर सारंगला ओरडू लागतात, कारण सारंगच्या हातून पडलेला ग्लास आणि त्याच्यातील तो ज्यूस त्यांच्या अंगावर सांडलेला असतो. सारंग त्यांना सॉरी म्हणतो आणि तिथून निघून जातो. मात्र ऐश्वर्याला कुठेतरी वाटत असतं की हा आवाज सारंगचा असावा, परंतु ऐश्वर्याच्या फ्रेंड ज्यावेळी बोलू लागतात त्यावेळी ऐश्वर्या तेही विसरून जाते. त्या म्हणू लागतात, ऐश्वर्या म्हणजे आता सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण तू. ऐश्वर्या ते म्हण, मग काय, मी सयाजीराव विखे पाटलांची मुलगी आहे, तिकडेही माझीच मालकी आणि इथेही माझीच मालकी, सगळं काही माझ्या हुकमावरूनच चालणार आहे आणि तो बिनडोक माझ्या शब्दाबाहेर तर अजिबातच नाही आहे आणि मी त्याला बैल केलं आहे बैल, असं म्हणत ऐश्वर्या अजूनही सारंगबद्दल खूप काही बोलत असते. तर दुसरीकडे सुमित्राताई आणि नाना घरी असतात. नानांना जानकीची काळजी वाटत असते. सुमित्राताई त्यांच्यासाठी ग्लासातून दूध घेऊन येतात आणि म्हणू लागतात, अहो दूध तरी पिऊन घ्या. नाना म्हणतात, नाही नको. सुमित्राताई म्हणतात, अहो तुम्ही नीट जेवलाही नाही आहात, तुमच्या आवडती आमटी केली तरीसुद्धा तुम्ही जेवला नाहीत आणि रात्रीही तुम्ही जास्त जेवला नव्हता. नाना म्हणतात, सुमित्रा अगं तू जेवली आहेस का? सुमित्राताई म्हणतात, मला जानकीची काळजी वाटत आहे. नाना म्हणतात, हो मला माहीत आहे, तू कितीही कठोर वागलीस आणि कितीही जानकीला बोललीस तरीसुद्धा तुझ्या मनातली जानकीची काळजी कमी होणार नाही. सुमित्रा, ही गोष्ट खरी आहे, जेव्हा आपल्या सुना घरी येतात काही दिवसानंतर त्या आपल्या मुलीच होऊन जातात, त्यांच्याशी आपलीही नाळ जोडली जाते आणि जानकीचंही अगदी तेच आहे. जानकी आणि आपली नाळ जोडली गेली आहे. जानकी आपल्याला सून कमी आणि मुलगीच जास्त आहे. तिची ती अवस्था मला नाही गं पाहावत. इकडे ती तुरुंगात जाणं, पोलीस तिला घेऊन जाणं आणि आता हॉस्पिटलमध्ये, हे सगळं काही तिच्याच वाट्याला का यावं? मला खरंच तिची काळजी वाटत आहे. सुमित्राताई म्हणतात, तुम्हाला खरं सांगू का, काय खरं काय खोटं मला काहीच कळत नाही, परंतु जानकीची काळजी मात्र वाटते. नाना म्हणतात, माझं मात्र स्पष्ट आहे, जानकी खरी आहे, जानकी असं काही करू शकत नाही आणि माझा जानकीवर पूर्ण विश्वास आहे आणि तूही मनाला हेच समजाव. खरं तर हेच मनाशी पक्कं कर. खरं तर जानकी आपली कशी आहे हे तुलाही माहीत आहे. सुमित्राताई म्हणतात की हो, जानकी लवकरच सुटून घरी यायला हवी. बिचारी ओवी, तिची ती अवस्था मी नाही पाहू शकत. पण ओवी कुठे आहे? तिच्या रूममध्येही नाही. नाना म्हणतात, शांत हो, मीच तुला सांगायला राहून विसरून गेलो.
की ओवी सौमित्र आणि अवंतिकासोबत जानकीला भेटण्यासाठी हॉस्पिटलला गेली आहे. ज्यावेळी सौमित्र आणि अवंतिका घरी आले त्यावेळी त्यांना ती खूप विनवण्या करू लागली. तिला तिच्या आईची खूप आठवण येत होती आणि म्हणूनच मी म्हटलं की जा, पोरीला तिच्या आईजवळ घेऊन जा आणि म्हणूनच ते दोघेही ते आईजवळ घेऊन गेले आहेत. सुमित्राताई म्हणू लागतात, मला त्या ओवीची अवस्था नाही हो पाहवत. एवढ्या लहान वयात ती नक्की काय काय सहन करणार आहे. आज तिच्या या वयात तिला आई हवी आहे. आईशिवाय कधी राहिलीही नाही आहे आणि म्हणूनच तिला आईची खूप आठवण येत आहे. मी देवाला एवढीच प्रार्थना करेन की लवकरात लवकर जानकी घरी येऊ देत. नाना म्हणतात, जा, ओवीसाठी काहीतरी बनवून ठेव आणि बाकीच्यांसाठीही. सुमित्राताई म्हणतात, बाकी घरात कोण आहेच कुठे? सौमित्र, अवंतिका जानकीला भेटण्यासाठी हॉस्पिटलला गेले आहेत. ऋषिकेश तर जानकीसोबतच आहे आणि ऐश्वर्या कुठल्या तरी शिबिराला गेले असं म्हणाली आहे आणि सारंगचं तर काहीच माहीत नाही. सारंग दिवसभर कुठे फिरत असतो काहीच कळत नाही. आता मात्र नाना आणि सुमित्राताई दोघांनाही सारंगची काळजी वाटत असते. तर दुसरीकडे खरंच सारंग अनवाणी फिरत असतो. सारंगला खूप वाईट वाटत असतं. ऐश्वर्याचं बोलणं त्याच्या डोळ्यासमोर येत असतं. ऐश्वर्याचा तो खोटेपणा, डिटेक्टिव्ह पीस, वांग, बिनडोक हे सगळे काही शब्द सारंगला आठवतात. ऐश्वर्याने केलेलं प्रेमाचं नाटक सारंगला आठवू लागतं. सारंग एका ठिकाणी बाकावर बसतो. त्यावेळी ऐश्वर्या घरात आल्यापासून आपल्यासोबत प्रेमाचं केलेलं नाटक त्याला आठवतं. ऐश्वर्यामुळे आपण आपल्या दादाशी, वहिनीशी कसं वागलो हे सगळं काही सारंगला आठवू लागतं. सारंगने ऋषिकेशवर चढवलेला आवाज, तुझ्या बायकोने नानांना खाली ढकललं आहे आणि आज तू माझ्या बायकोला बोलत आहेस, हे सगळं काही सारंगला आठवत असतं. तर सुमित्राताई सारंगची बाजू घेत जानकी ऋषिकेशला म्हणालेले असतात, जे मुळातच रणदिवे नाहीत त्यांना या घरामध्ये राहण्याचा काहीही अधिकार नाही आणि म्हणूनच ऐश्वर्याच्या या कारस्थानांना बळी पडून सारंगने आपल्या भावाला, वहिनीला आणि आपल्या छोट्या ओवीला घराबाहेर काढलेलं असतं. आपल्यामुळे ऋषिकेश दादाला काय काय सहन करावं लागलं हे सगळं काही सारंगला आठवत असतं. आपण ऐश्वर्याच्या नादी लागून आपल्या दोन्ही भावंडांना दुखावलेलं असतं. सौमित्राच्या अंगावर कशाप्रकारे धावून गेलो आणि प्रत्येक वेळी आपण ऐश्वर्याची बाजू घेऊन घरातल्यांचा कसा पानउतारा केला हे सगळं काही त्याला आठवत असतं. या सगळ्यामध्ये आपल्या आईलाही दुखापत झालेली असते हेही त्याला आठवत असतं. ऐश्वर्याचं बोलणं त्याच्या डोळ्यासमोर येतं की संपूर्ण रणदिवेंची प्रॉपर्टी ही माझ्या नावे आहे. सारंगला आठवताच सारंग मनाशीच म्हणतो की नाही, आता काहीही करून आपल्याला हे सगळं काही ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीला सांगावंच लागेल. आता सारंग अश्रू पुसतो आणि धावत पळत हॉस्पिटलच्या दिशेने निघालेला असतो. सारंगला ऐश्वर्याचं बोलणं सतत आठवत असतं. ऐश्वर्याच्या या खोटेपणामुळे आपलं कुटुंब तुटलं आहे हे सारंगला कळालेलं असतं.
तर दुसरीकडे नाना आणि सुमित्राताई जानकीचा विचार करत असतात. त्याचवेळी आता अवंतिका आणि सौमित्र ओवीला घरी घेऊन येतात. ओवी सुमित्राताईंना आवाज देत म्हणते, आजी. सुमित्राताई ओवीला जवळ घेतात आणि म्हणू लागतात, ओवी बाळा कशी आहेस तू? तर ओवी म्हणते, आजी अगं तू देवबाप्पाची प्रार्थना करतेस, त्याची पूजा करतेस आणि ज्यावेळी तू प्रार्थना करतेस त्यावेळी बाप्पा तुझं सगळं ऐकतो ना? मग आता बाप्पाला एक सांगशील का, माझी आई लवकरात लवकर घरी येऊ देत, त्याच्यासमोर प्रार्थना करशील का? सुमित्राताई म्हणतात की हो नक्कीच करेन, तू नको काळजी करूस, तुझ्या आईला काहीही होणार नाही. असं म्हणत आता सुमित्राताई ओवीला सावरतात. तर त्यानंतर आता सुमित्राताई ओवीला म्हणतात, तुझ्या आवडीची मुगाची खिचडी बनवली आहे. ओवी म्हणते खरंच? सुमित्राताई म्हणतात हो. अवंतिका म्हणते चल आपण आता हातपाय धुवून फ्रेश होऊन येऊयात, त्यानंतर मी तुला जेवण वाढेन, चल बघू. असं म्हणत आता अवंतिका ओवीला घेऊन जाते. इकडे मात्र जानकीच्या काळजीने सुमित्राताईंचा जीव कासावीस होत असतो. तर नानांनाही जानकीची काळजी वाटत असते. नाना आता सौमित्राला विचारतात, सौमित्र कोर्टात नक्की काय घडणार आहे? उद्या जानकीला कोर्टात घेऊन जावं लागणार आहे का? सौमित्र म्हणतो हो नाना, परंतु काळजी करू नका, मी बेलचे पेपर तयार केले आहेत आणि उद्या जानकी वहिनीला नक्कीच बेल मिळणार आहे. तर सुमित्राताई सौमित्राला विचारतात, परंतु तिच्या माथी लागलेला खुनाचा आरोप, तिच्यावर आलेला खुनाचा आळ, त्याचं काय करणार आहोत आपण? सौमित्र म्हणतो जोपर्यंत लता काकूंची बॉडी सापडत नाही तोपर्यंत वहिनी खुनी आहे हे सिद्ध होत नाही. कदाचित लता काकूंचा खूनही झाला नसावा, त्या जिवंतही असतील, परंतु त्यांना शोधणं खूप महत्त्वाचं आहे. या सगळ्यातून जानकी वहिनीला लवकरात लवकर सोडवावं लागेल. आता सर्वांना जानकीची काळजी वाटत असते. तर दुसरीकडे सारंग धावत पळत हॉस्पिटलला पोचतो. जानकीची ती अवस्था पाहून सारंगला धक्काच बसतो. सारंग जानकीला आवाज द्यायला जाणार, परंतु त्याचवेळी ऋषिकेश त्या ठिकाणी येतो आणि म्हणू लागतो, तू इथे का आलायस? निघ, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. सारंग म्हणतो नाही दादा, खरंच मी तुझी माफी मागतो, मी तुझ्या पाया पडतो, परंतु प्लीज मला वहिनीशी बोलू दे. ऋषिकेश म्हणतो नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. असं म्हणत त्याला बाहेर काढत असतो. त्याचवेळी जानकी उठून पाहते तर तिथे सारंग आलेला असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सारंग जानकीच्या चपलाने स्वतःला मारत असतो. जानकी थांबवते आणि म्हणू लागते, सारंग भाऊजी तुम्ही हे काय करत आहात? सारंग म्हणतो माझ्या गुन्ह्याची शिक्षा मी स्वतःलाच देत आहे. त्या ऐश्वर्याच्या नादाला लागून आपलं घर मी तोडलं आहे. जानकी म्हणते जे तुटलं आहे ते जोडायचं आहे सारंग भाऊजी. सारंग म्हणतो म्हणजे? तर जानकी म्हणते येत्या पंधरा दिवसात आपण ऐश्वर्या सोबत ऐश्वर्यासारखंच वागायचं आहे. असं म्हणत आता जानकी, ऋषिकेश आणि सारंग हातमिळवणी करतात. जानकी म्हणते आता युद्ध होणार आहे युद्ध. असं म्हणत आता सर्वांनीच ऐश्वर्याला धडा शिकवायचा ठरवलेला असतो. तर दुसरीकडे सुमित्राताई ऐश्वर्याला विचारतात, ऐश्वर्या अगं सारंग कुठे आहे? ऐश्वर्या म्हणते मला काय माहीत. तर आता नाना म्हणतात अगं ए रात्रभर तुझा नवरा घरी आला नाही आहे आणि तू विचारतेस की मला काय माहीत, तुला माहीत नाही आहे का तुझा नवरा कुठे आहे? तर ऐश्वर्या म्हणते, माझ्यावर का चिडताय तुम्ही, अशी काळजी करताय जसं काही सारंग पुन्हा कधी येणारच नाही आहे. आता मात्र सुमित्राताईंना धक्काच बसतो. सुमित्राताई म्हणतात, ऐश्वर्या. आता घरातील सर्वच जण मिळून ऐश्वर्याला कशा प्रकारे धडा शिकवतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. ऐश्वर्याच्या पापाचा घडा आता भरत आलेला असतो. आता सारंगलाही ऐश्वर्याचं सत्य कळालेलं असतं. आता संपूर्ण रणदिवे कुटुंब एकत्र येत ऐश्वर्याला तिची जागा दाखवून देण्यामध्ये यशस्वी ठरतील का? आता जानकी आपल्या आईचा शोध कशा पद्धतीने घेईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.